जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो, इंडियन बँक भरती अप्रेंटिसशिप म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना सध्या जॉबची गरज आहे, पण एक ते अप्रेंटिसशिप थ्रू त्यांना एक चांगलं मंथली जे पर मंथ आहे ते सुद्धा त्यांना मिळू शकतं आणि एक त्यांची जी म्हणजे रोजगाराची जी त्यांची आवश्यकता आहे तीसुद्धा त्यांची या काळामध्ये पूर्ण होऊ शकते. तर ती आनंदाची बातमी अशी आहे विद्यार्थ्यांनो, इंडियन बँकमध्ये जी अप्रेंटिस जे आहे 2024, त्याच्यासाठी फॉर्म निघाले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना जॉबची खरंच अत्यावश्यकता आहे, एक रिसोर्स पाहिजे, त्या रिसोर्सने आपण इतर जे एक्झाम आहेत त्या एक्झाम आपण क्रॅक करू शकतो. असा ज्याचा एक ओव्हरव्ह्यू आहे त्याने नक्कीच या भरतीला प्रेफरन्स द्यायचा आहे आणि आपला फॉर्म भरून त्याने ही एक्झाम द्यायची आहे. एक्झाम दिल्या गेल्यानंतर पास झाला की त्याला पर मंथ जर तो मेट्रो अर्बन या ब्रांचसाठी जर सिलेक्ट झाला तर त्याला 15,000 इतकं महिन्याचं त्याला पगार मिळणार आहे. आणि समजा तो रुरल आणि सेमी अर्बन ब्रांचेसमध्ये जर त्याचं सिलेक्शन झालं तर त्याला 12,000 इतकं पर मंथ मिळणार आहे. हे ओव्हरऑल इंडियामध्ये यांची अप्रेंटिसशिप ही होणार आहे. विद्यार्थ्यांना, मग महाराष्ट्रासाठी जागा किती, याचे नंतर या जागेसाठी जो फॉर्म आहे त्याची स्टार्ट डेट काय आणि एक्झाम फीज काय, या रिलेटेड आपण आता संपूर्ण माहिती घेणार आहोत. मग विद्यार्थ्यांनो, एक गोष्ट तुम्ही लक्षात असू द्या, ही जी ऑपॉर्च्युनिटी आहे म्हणजे कुठलंही क्षण जो आहे म्हणजे यात तुमचा अभ्याससुद्धा तपासला जाईल आणि जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला एक चांगलं एक पर मंथ जे आपण बोलू शकतो रिसोर्स ज्याची कमी आहे तो रिसोर्स आपल्याला स्वतःला मिळू शकतो आणि या रिसोर्स मिळता मिळता तुम्ही तुमचा जो अभ्यास आहे तो सुद्धा तुम्ही चालू ठेवू शकता. मग एक आनंदाचीच अशी बातमी आहे, म्हणून मी आनंदाची बातमी अशी सांगितली आहे की बघा, काही जे मुलं आहेत ते अप्रेंटिसशिपकडे जात नाही का, कारण त्यांना वाटतं की एक परमनंट जॉब नाही आहे. मात्र तुम्ही एवढं जो रिसोर्स आहे तो घेऊन तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करू शकता, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. चला मग विद्यार्थ्यांनो, आता आपण डायरेक्ट व्हिडिओला स्टार्ट करूयात. बघा विद्यार्थी मित्रांनो, Indian bank ji Engagement of Apprenticeship under Apprenticeship Act 1961नुसार 24-25साठी जी अप्रेंटिसशिपचे जे फॉर्म निघाले आहेत त्याबद्दल आपण आता चर्चा करणार आहोत. मग प्रथम म्हणजे जो फॉर्म आहे, व्हॅकन्सी जे आहे टेंटेटिव्ह त्या वाढूही शकतात.
कमी तर ते होणार नाही. सध्या त्या भारतामध्ये 1500 इतक्या वॅकन्सीज आहेत. मग जो डेट आहे फॉर्म भरण्याची, ऑनलाईन फॉर्म तुम्हाला भरायचा आहे आणि पेमेंटसुद्धा तुम्हाला ऑनलाईन करायचं आहे. मग 10/7पासून हे जे फॉर्म आहे ते स्टार्ट झाले आहेत आणि त्याची लास्ट डेट आहे ती 31/7 आहे. माझ्याकडून हे मिस झालं म्हणून आता ते माझ्याकडे आलं तेव्हा मी तुमच्यासोबत डिस्कस करत आहे. मग आपल्याला महाराष्ट्राशी घेणं देणं आहे. मग महाराष्ट्रासाठी किती जागा आहेत? तर महाराष्ट्रासाठी बघा चांगल्या 68 इतक्या जागा आहेत महाराष्ट्रासाठी. जर कोणाला वाटत असेल महाराष्ट्राच्या म्हणजे जर गुजरातला त्यांना जायचं असेल तर गुजरातलासुद्धा ते फॉर्म टाकू शकतात, तिथे जागा आहे 35 आणि आपल्या बाजूचा जो स्टेट आहे तिथे आहे 59. म्हणजे तीन राज्यांचा जर विचार कोणाला करायचा असेल तर या तीन राज्यांमध्ये त्यांना फॉर्म टाकू शकतात. पण एक क्रायटेरिया आहे तो म्हणजे रिजनल लँग्वेज. म्हणजे रिजनल लँग्वेजमध्ये त्या राज्याच्या लँग्वेज तुम्हाला आली पाहिजे, हा क्रायटेरिया आहे. मग आता बघा विद्यार्थ्यांनो, जे इम्पॉर्टंट आहे तेच आपण इथे डिस्कस करणार आहोत. आता आपण एजबद्दल डिस्कशन करूयात. तर एजमध्ये जे आहे ते आहे मिनिमम 20 इयर्स ओल्ड आणि मॅक्झिमम 28. हे जे आहे हे ओपनसाठी आहे. मात्र SC आणि STसाठी 5 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे, 5 वर्षासाठीचं रिलॅक्सेशन आहे आणि OBCसाठी 3 इयर म्हणजे 3 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे. आणि जे विद्यार्थी पर्सन विथ बेंचमार्क डिसेबिलिटी असतील त्यांना 10 मार्क्स इतकं रिलॅक्सेशन दिलं गेलेलं आहे. विद्यार्थ्यांनो, आता इम्पॉर्टंट म्हणजे रजिस्ट्रेशन प्रोसेस. तर ह्या पोर्टलवर जाऊन हे जे पोर्टल आहे ही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, येथे जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकतात. तुम्ही स्वतःही तो फॉर्म भरू शकतात मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर. आता आपण पाहूयात की सिलेक्शन प्रोसेस म्हणजे सिलेक्शन कसं होईल, की पॅटर्न काय आहे. तर सिलेक्शन प्रोसेस जे आहे ते म्हणजे ऑनलाईन तुमची एक टेस्ट होणार आहे, ऑब्जेक्टिव्ह टाईप म्हणजे MCQ जी बेसिस आहे त्याच्यावर ही एक्झाम होईल. जो तुमचा सिलॅबस आहे, जो बँकिंग क्षेत्राचे विद्यार्थी जे सिलॅबस रेफर करतात तोच सिलॅबस येथे आहे. म्हणजे समजा रिजनिंग आणि ॲप्टिट्यूड आणि कम्प्युटर नॉलेज याच्यावर 25 क्वेश्चन येतील 25 मार्क्ससाठी आणि त्याला दिले गेलं आहे 15 मिनिट इतका टाईम. नंतर इंग्लिश आहे 25 मार्क्स, 15 मिनिट्साचा ड्युरेशन. नंतर जे मॅथ आहे ते आहे 25 25 मार्क्ससाठी आणि जनरल फायनान्शियल अवेअरनेस म्हणजे जे इकॉनॉमिक्स बेस किंवा बँकिंग रिलेटेड जे क्वेश्चन असतील त्यासाठी 25 क्वेश्चन येतील 25 मार्क्ससाठी, त्याच्यासाठी सुद्धा 15 मिनिट इतकं ड्युरेशन असेल. म्हणजे एकूण जर आपण बघितलं तर 100 मार्काचा पेपर असेल आणि 60 मिनिटाचा तुम्हाला वेळ तेथे दिलेला असेल. विद्यार्थ्यांनो, एक गोष्ट लक्षात असू द्या की 1/4 इतकी जे 1/4 जे मार्क्स जे डिडक्ट होतील, म्हणजे 1/4 इतकं रॉंग आन्सर, म्हणजे जर तुमचं 4 क्वेश्चन जर तुमचे चुकले तर एक मार्क हा तुमचा वजा होईल, म्हणजे निगेटिव्ह मार्किंगसुद्धा आहे. विद्यार्थ्यांनो, आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ही जे ट्रेनिंग पिरियड असेल ते किती महिन्यासाठी असेल, तर ते असेल फक्त तुमचं 12 मंथ, म्हणजे एका वर्षासाठी तुम्ही तिथे अप्रेंटिसशिप करू शकतात. ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं की 15,000 आणि 12,000 इतकं तुम्हाला पर मंथ इतका पगार तेथे मिळू शकतो एका वर्षासाठी. आणि तुम्ही महिन्याला जे आहेत जे तुम्ही 4 कॅज्युअल लीव्ज म्हणजे 4 सुट्टे तुम्ही घेऊ शकतात जर तुम्ही इथे लागले तर. आणि डेली रुटीन जो असेल तुमचा तो तुम्ही फॉलो करायचा आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे फीज. तर फॉर्म भरण्यासाठी जी फीज आहे त्या फीजवर आता आपण डिस्कशन करूयात. मग जे जनरल असतील, OBC असतील, EWSमध्ये असतील त्यांना 500 रुपये इतकं त्यांचा जो ॲप्लिकेशन फॉर्मचे जे चार्ज आहेत ते लागतील. आणि SC, ST आणि PWBD यांच्यासाठी कुठल्याही प्रकारची फी आकारली जाणार नाही. एक आता आपण एज्युकेशन क्वालिफिकेशन म्हणजे जो क्रायटेरिया आहे तो काय आहे, तर कुठल्याही स्ट्रीममधून तुम्ही जर डिग्री केलेली असेल तर ती फक्त 31/3/2020च्या अगोदर ती कंप्लीट झालेली असेल, हाच तो क्रायटेरिया आहे. विद्यार्थ्यांनो, जर तुम्हाला खरंच जर अप्रेंटिसशिप करायची असेल, चांगलं पर मंथसुद्धा इथे व्यवस्थित पगार आहे, एका वर्षासाठीच तुम्ही ते करू शकता. एक रिसोर्स म्हणून ज्या विद्यार्थ्यांना अप्रेंटिसशिप करायचं आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता. आणि जो तुम्ही अभ्यास करत असाल त्याचीसुद्धा एक तुमची एक चॅलेंजिंग म्हणजे तुम्ही जर सिलेक्शन झालं तर तुमचा अभ्यास चांगला आहे किंवा तुमचा जो अभ्यास आहे तो कुठपर्यंत आला आहे ते सुद्धा तुम्ही इथे टेस्ट करू शकतात. चला मग विद्यार्थ्यांनो, ज्या विद्यार्थ्यांना या गोष्टीत इंटरेस्ट असेल त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचा आहे.